परभणी जिल्ह्यातून जाणाऱ्या प्रमुख नद्यांपैकी एक असलेल्या दुधना नदीच्या कोरड्या पात्राने शेतकरी आणि नदीकाठावर असलेल्या गावात पाणी टंचाई व भीषण रूप समोर आला असून पावसाळा सुरू झाल्यानंतरही नदीपात्र कोरडेच आहे आणि त्यामुळे पाऊस नेमका कधी येणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर विशेष म्हणजे या नदीवर असलेल्या बंधाऱ्यावर परिसरातील 50 गावांना पाणी पुरवठा केला जातो आणि त्यामुळे गावकऱ्यांच्या चिंतेत भर पडली आहे.
मी झरी येथील रहिवासी मोहसिन काझी, एक शेतकरी असून यावर्षी पावसानं फार हुलकावणी दिलेली आहे. पावसाळा एक महिना, अंदाजे एक महिन्यापर्यंत पावसाळा दोन नखितर गेलेले आहेत. मिरग नखितर कोरडा गेलेला आहेत. आर्दळा लागल्या. आर्दळा लागल्यानंतर खूप पेरणी 40% शेतकऱ्यांनी डबल पेरणी केलेली आहे. सध्या आता फक्त 2 दिवसात फक्त असं मुळमुळ मुळमुळ पाऊस झालेला आहे आणि कोण्याच नदीला, वड्याला कुठेही चाऱ्यासुद्धा बैलांना उपलब्ध नाही आणि दुधना नदीचे पात्र एकदम कोरडे ठाक झालेले आहेत. फक्त जे काय पावसात दिसते, जे अवकाळी पाऊस पडलेला होता गेल्या महिन्यात, मे महिन्यात भूतो ना भविष्य एवढा पाऊस झालेला होता, अवकाळी पाऊस, त्या पावसाचे हे डोबकाळ नदीमध्ये दिसत आहे. पावसाची खूप मोठी बिकट परिस्थिती झाली आहे. शेतकऱ्यांना शेतकरी हवाल दिला आहे आणि पुढं बी पाऊस पडन म्हणून याची काय अपेक्षा नाही, कारण तर वारे एवढे जोरानं वाहत आहेत की 50 ते 55 किलोमीटर ताशी वारे वाहत आहेत. त्याच्यामुळे पुढं सुद्धा पावसाची काय शक्यता नाही. याच्यामुळं हे वर्ष 2004 आणि 2005 या वर्षी अशीच बकेट परिस्थिती झालेली होती. त्या काळात आमचे झरीचे माजी सरपंच आणि आमचे नेते श्री सूर्यकांतराव काका देशमुख यांनी नाम नदीची उपलब्धता करून दिली. त्याच्यामुळे जे पाणी साठवत होतं त्याच्यावर झरीची तहान भागत होती आणि आता यावर्षी तीच परिस्थिती निर्माण झाल्यामुळे पुढं भविष्यात चिंता होत आहे. तरी दुधना नदीचा पारडा कोरडं ठाक झालेला आहे. या दुधना नदीवर आजूबाजूचे पूर्ण सेलूपासून जी धरणापासून नदी निघते खाली पूर्णा नदी जिथं जोडती तिथपर्यंत 50 गावाची तहान या नदीवर भागवित आहे. कुठं बंधारे अर्धवट काम झालेले आहे, कुठं जे बंधारे आहेत कोल्हापुरी बंधारे ते तुटले फुटलेले आहेत, ते पाणी अडवू शकत नाहीत आणि नवीन बंधाऱ्याचे काम संत गतीनं चालू आहे. तरी ते बंधाऱ्याचे काम युद्ध पातळीवर होऊन पाणी अडवण्याची शासनानं दखल घ्यावी ही आम्ही शेतकऱ्याकडून ही विनंती आहे.
की एक शेतकरी कैलास गंगाधर जाधव, दुधना नदीच्या काठी शेत आहे, तरी सरकारने दखल घेऊन बंधारा बी लवकरात लवकर करावा अशी माझी मागणी शेतकऱ्याकडून.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.